कामगार उपायुक्त, तुम्ही बांगडी भरा बांगडी, कारण की तुम्ही मर्द असाल आणि तुम्ही खरे हुशार अधिकारी असाल. या ताईच्या डब्याकडे पहा, नाहीतर तुम्ही नामर्द असाल तर या ताईला तुम्ही भांडे देणार नाही. या ठिकाणी आपण पोलखोल करणार आहोत ती म्हणजे आहे कामगार उपायुक्त कार्यालयाची.
घरी बसणाऱ्याला, चार चार तळाच्या बिल्डिंगवाल्याला भांडे भेटले ना. आम्ही माती काम करतोय, डबे कधी कोणाजवळ भाकर आहे, कोणाजवळ नाही. कोणी
कामगारांची दुरावस्था आहे. एकच डबा आहे बघता आणि या डब्यात या ताईनं काय आणलंय आपण पाहणार आहोत. वाटतं ही ताजी भाकर आहे का ताई? शिळी आहे ना? मला हात लावल्यावर कळालंय ही शिळी भाकर आहे. नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोल भाग क्रमांक 1 मध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आजच्या बोल बिंदास बोल भाग क्रमांक 1 मध्ये आपण पोलखोल करणार आहोत ती म्हणजे आहे कामगार उपायुक्त कार्यालयाची. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो परिसर आहे कामगार म्हणून आहे आणि या कामगार चौकामध्ये आम्ही उभा आहोत. या ठिकाणी आपण बघतात ही कामगार आहेत जी अनेकांची घरं बनवतात आणि अनेकांच्या अलिशान घराला जे रूप देण्याचं काम करतात हे खरे कामगार आहेत. परंतु बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं जी योजना राबवण्यात आलेली आहे, भांडी देण्याची योजना आहे आणि ती 8,500 रुपयाची भांडी प्रत्येक कामगारांना मिळावी या शासनाच्या ध्येय धोरणाला या ठिकाणी कुठेतरी दुजोरा दिला जातोय. याचं वास्तव आणि याची पोलखोल आपण करणार आहोत. आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 16 ठिकाणी गोडाऊन उभारण्यात आलेली आहे आणि त्या गोडाऊनमध्ये अनेक रांगा लागलेल्या आपल्याला दिसतात. परंतु त्या ज्या रांगा आहेत त्या खऱ्या कामगारांच्या रांगा आहेत का आणि खरे कामगार या योजनेपासून वंचित आहेत का, याचं वास्तव आणि याची पोलखोल आज आपण बोल बिंदास बोल भाग क्रमांक 1 मध्ये करणार आहोत. ज्याला खरं टीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी अखंड अहोरात्र मेहनत करावं लागते. 300 ते 500 रुपये काम करून आपल्या घराचा, कुटुंबाचा संसार हा चालवावा लागतो. त्या माता भगिनी आपल्या सोबत आहेत. खरोखर त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे का, आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. आजी, आपलं नाव काय आहे?
उषाबाई.
बर, आपली ही जी योजना आहे, तुमच्या घरात किती जणांना भांड्याची किट आली?
काहीच नाही आलं आम्हाला.
नाही आली?
नुसते नाव लिहून नेते आणि काही देत नाहीत.
बर बर, तुम्ही किती वर्षापासून काम करताय?
50 रुपये हाजरीपासून.
50 रुपये हाजरीपासून.
हा.
आता वय किती आहे?
आता वय हाच 50, 60, 70.
हे वय तर काम करण्याचं नाहीये, बसून खाण्याचं आहे.
तरी काम करणं लागतंय, काम करणं लागतंय.
बरं, योजनेचा लाभ नाही मिळाला, काय म्हणणार आहेत तुम्ही शासनाला?
काय म्हणू आम्ही आता? तर नाही द्यायला लागले तर काय करणार आहेत आम्ही?
देवेंद्र भाऊ
ज्याला नाही त्याला देतात, घरी बसणार ना, आम्हाला काही नाही, एक रुपया नाही.
नाही.
अहं.
आपलं काय म्हणणं आहे ताई?
आम्हाला भांडे भेटा.
बर, भांडे भेटले नाही?
नाही भेटले.
बर, अनेक श्रीमंत लोकांच्या घरी भांडे जाऊन पोहोचले.
त्यांना भेटते ते, त्यांना भेटते, आम्हाला नाही भेटत काही. आम्ही काम करतो, आम्हाला भेटत नाही.
मुलं किती आहेत ताई?
दोन.
बर, काय करतात?
कंपनी जात.
म्हणजे तुम्ही पण आयुष्यभर काम केलं आणि मुलं पण आयुष्यभर कंपनीत काम करणार.
हा.
बर, काय ताई, काय म्हणणं आहे भांड्याच्या?
घरी बसणाऱ्याला चार चार ताचे बिल्डिंगवाल्याला भांडे भेटले ना, आम्ही माती काम करतोय. डबे कधी कोणाजवळ भाकर आहे, कोणाजवळ नाही, कोणी उपाशी येतं, कोणी तसं येतं. हा.
डबे नाही राहत आमच्याकडे.
तेच म्हणलं ना.
बघितलं आपण, बघणार आहे ताईचा डबा कसा आहे नेमका.
पहा ना, मग तुम्हीच पाहून घ्या ना, डब्बा पाहून घ्या.
कामगार उपायुक्त साहेब, हा डबा पहा.
म्हणलं डबा पाहून बघा.
हा डबा आहे.
डबा, त्याच्यात
ज्या कामगारासाठी तुम्ही धुणी भांडी करणाऱ्या महिलासाठी आणि काम करणाऱ्या महिलासाठी हा डब्बा आहे.
हा.
आणि आपली 8,500 रुपयाची किट कुठं आहे? तुमची 8,500 रुपयाची किट कुठं आहे? उघडा डोळे पहा नीट. इथले आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, त्यांनी हा उघडून डोळे बघून हा डब्बा पाहावा. ही गरिबाची दुरावस्था आहे, बांधकाम कामगारांची दुरावस्था आहे. एकच डबा आहे बघता, आणि या डब्यात या ताईनं काय आणलंय आपण पाहणार आहोत. ही बघा, ही पोळी आहे, ही पोळी आहे, भाजी नाही आहे. बघू शकता अत्यंत किती, बघा बघा, हा ठेचा आहे, आपण बघू शकता हा ठेचा आहे. या भगिनीच्या हृदयामध्ये किती आग लागलेली असेल. खरी गरज या भगिनीला आहे. या ताईच्या ठेच्याकडे पाहून आणि या भाकरीकडे, आणि मला असं वाटतं ही ताजी भाकर आहे का ताई? शिळी आहे ना? मला हात लावल्यावर कळालं ही शिळी भाकर आहे. म्हणजे ज्या बांधकाम कामगाराला ज्या योजनेची गरज आहे त्या बांधकाम ताईच्या डब्याकडे बघून आपल्याला लाज वाटली पाहिजे. आमदार महोदय, इथले आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांना लाज वाटली पाहिजे. ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्यांच्याकडे गाड्या आहेत, ज्यांच्याकडे आलिशान बंगले आहेत, त्या आलिशान धारकांना तुम्ही बांधकाम कामगार नसताना त्यांना जर 8,500 रुपयाची भांडी त्यांच्या घरामध्ये किचन भरलेले असताना देत असाल आणि या भगिनीच्या डब्याकडे पाहून तुम्हाला लाज वाटत नसेल तर या कामगार चौकामध्ये येऊन या कामगारांच्या घरी भांडी पोहोचली पाहिजे. खरी लाभार्थी ही ताई आहे, इथले कामगार आहेत, यांना खरा लाभ मिळाला पाहिजे. आजच्या बोल बिंदास बोलमध्ये हा व्हिडिओ केवळ या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पुरता मर्यादित ठेवू नका. ही परिस्थिती प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. देवेंद्र फडणवीस सरकार असेल, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, डोळे उघडून हे सत्यता आपण बघितली पाहिजे. ही भगिनी आहे. काय ताई, काय म्हणणं आहे?
काहीच नाही भेटलं आम्हाला, भांडे नाही, पैसे नाही, काहीच नाहीये.
बर, किती मुलं आहे?
एकच मुलगा आहे.
काय करतो?
तो हॉटेलीवर जातोय.
बर, काय मागणी आहे या सरकारकडनं तुमची मागणी?
आम्हाला भांडे द्या, काही पैसे द्या, काही द्या ना आम्हाला गरीबाला, कवर काम करावं हे असे.
बर, या ठिकाणी बंधू आहेत. काय भाऊ, काय म्हणणं आहे?
आम्हाला फक्त कामगाराचे भांडे भेटायला पाहिजे आणि कामगार योजना आम्हाला भेटली पाहिजे.
बर, या योजनेची चौकशी झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो, वाटतंय.
हा? काय वाटतं काका, वय खूप झालंय?
काय
भेटलं पाहिजे भांडे कुठे पैसे पिढी.
दादा, तुमचं काय मागणी आहे, काय वाटतं?
आमचं म्हणणं आहे की कामगार संघटनेला सगळे लाभार्थी पुरा लाभ भेटायला पाहिजे आणि भांडे कुंडे पुन्हा पैसे पाणी चालू झाले पाहिजे.
बर.
आम्हाला गरीबाला तिथलोर पोहोचत नाही.
बर काका, काय म्हणणं आहे?
मी इथं 30 वर्षापासून काम करतो आणि इथं गोरगरिबाला फक्त फॉर्म भरून घेऊन गेले जातात.
बर.
गरिबाला याचा कुठलाही फायदा झालेला नाही. फक्त यांना आमिष दाखवले जाते, फॉर्म भरून घेतला जातो, गरिबाचा कुठलाही आजपर्यंत इथं फायदा झाला नाही. हे मी 30 वर्षापासून इथं नेतृत्व करतो आणि इथल्या कुठल्याही लेडीला, महिलांना कुठेही अन्न डबे, खाण्यापिण्याचे डबे सुद्धा पुरवले जात नाही. नाव शासन फक्त डबे पुरवायचं काम करतंय. इथं आजपर्यंत एकाही गरिबाला डब्याचं जेवण अजूनही मिळालेले नाही आणि मी याचा साक्षीदार आहे की 30 वर्षापूर्वी मी इथं पाहतोय.
बोल बिंदास बोल कार्यक्रम पाहतात तुम्ही?
बोल बिंदास बोल बिंदास बोलमध्ये दरेकर साहेबांचं स्वागत आहे. यांनी प्रत्येक ठिकाणी आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. यांच्यासोबत आपलं पण काम करण्याची इच्छा आणि यांनी प्रत्येक ठिकाणी सगळ्यांचं पोल खोल केलेली आहे. यांचा मी धन्यवाद. इथं येऊन यांनी मार्गदर्शन केलं, सगळी पोल खोल केली. धन्यवाद दरेकर साहेब.
काय वाटतं भाऊ, मुलं किती आहे?
लेबरला फक्त दवाखाना हे पडले धडले त्यांचा भरपाई करायला पाहिजे यांनी.
मुलं किती आहे? शिक्षण काय करतात?
दोन दोन.
काय कुठल्या शाळेत आहेत?
जगताप शाळेत.
काय बनवण्याचं स्वप्न आहे?
काही ना काही बनवणं स्वप्न आहेच ना. जे मोठे लोक मिलिटरी, पोलीस, काही ना काही बनवणं स्वप्न आहेच आपलं.
होईल का स्वप्न पूर्ण असं म्हटलं? नाही.
हम्म.
बर, काय वाटतं भाऊ, चेहऱ्यामध्ये फार निरागसता दिसते तुमची. नाही नाही. आपण बघता या ताईच्या डब्याची चव आपण स्वतः घेऊन बघूया.
काम लागलं तेवढंच खाऊन माणूस पाणी
ठेचा आहे, या ठेचा आहे आणि अक्षरशः शिळी भाकर आहे या ताईच्या डब्यामध्ये.
घेतल्या बी.
आणि खरं गरज या पोटाची चीज भर, पोटाची खळगी भरणाऱ्या ताईंना, या बंधूंना आहे आणि त्यांची गरज पूर्ण झालेली नाही. मग नेमकी ही गोडाऊन जी भरलेली आहे, तुम्ही भांड्यांनी भरलेली आहे, ती श्रीमंतांच्या घरामध्ये भांडे नेण्यासाठी भरली गेली आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आपण पुढच्याही चौकामध्ये जाणार आहोत, तिथलेही कामगाराची समस्या जाणून घेणार आहोत. या उपायुक्त, या कामगार उपायुक्त यांना आमचं या कामगाराच्या वतीनं आव्हान आहे, इथं जायमोक्यावर येऊन खरे जे कामगार आहेत त्यांची नोंदणी करा, त्यांना इथं येऊन भांडे द्या, नाहीतर तुमच्या कार्यालयात येऊन हे भांडे घेऊन तुमच्या समोर या ताई या बांगड्या भरा, नाहीतर कामगार उपायुक्त तुम्ही बांगडी भरा बांगडी, कारण की तुम्ही मर्द असाल आणि तुम्ही खरे हुशार अधिकारी असाल. या ताईच्या डब्याकडे पहा, नाहीतर तुम्ही नामर्द असाल तर या ताईला तुम्ही भांडे देणार नाही. या ठिकाणी येऊन जेवढे कामगार आहेत, ज्यांची नोंदणी आहे, ज्यांची नसेल त्यांनाही तुम्ही लाभ द्या, नाहीतर तुमची पोलखोल आम्ही महाराष्ट्रभर करत राहू, एवढं लक्षात ठेवा.
भेटा ना.
हा हा हा
इकडं फॉर्म भरून आलो, तिकडं जा, इकडं जा, कलेक्टर ऑफिसला जा, इकडं आम्हाला फिरू राहिले नुसतं.
शिष्यवृत्ती भेटत नाही.
नाही भेटत.
नाव काय तुमचं?
गणेश काकडे.
गणेश काकडे. राहता कुठं?
हा, विश्रांती चौकात इकडंच.
मुलाचं नाव काय?
हा, सिद्धार्थ.
कोणत्या वर्गाला आहे?
आठवी ते. मुलगी 12वीला आहे.
शिष्यवृत्ती नाही भेट, पैसे नाही भेटले शिष्यवृत्ती?
नाही भेटले.
बर.
नुसतं फॉर्म इकडं तिकडं जा.
पैसे मागतात.
पैसेच खाऊ राहिले नुसते.
बरोबर ना? पैसे मागतात हे लोक.
पैसे मागतात.
मग बरोबर आहे ना.
किती पैसे मागतात?
शिष्यवृत्ती काऊन नाही भेटत?
किती पैसे मागतात?
1,500 आमच्याकडून खाऊ राहिले.
1000 1,500 खाले.
हा.
बर.
शिष्यवृत्ती काऊन नाही भेटत?
100 रुपयात पाव.
फॉर्म 100 रुपयाचा, तिथं 1000 रुपये मागितले, 1500 रुपये मागितले.
बरं नाही बरोबर आहे की नाही पाटील?
हा, हे असं नाही पाहिजे ना. हे काऊन न्याय आहे?
बरोबर.
त्याच्यावर काही उपाय करा ना.
बरोबर आहे.
तुम्हाला 40,000.
आमच्याकडे 8,500 रुपयाची भांड्याची किट जर तिथं घ्यायची असेल आणि तिथं जर उभे राहिले लोक, तर तिथं 8,500 रुपयाची किट घेण्यासाठी जाग्यावर गेल्यानंतर 500 रुपये ते 1000 रुपये.